नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली जिल्हा परिषद गणेशोत्सव मंडळाच्या वतीने यंदा गणेशोत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. पहिल्या दिवशी सीईओ तृप्ती धोडमिसे यांच्या शुभहस्ते श्रीची प्रतिष्ठापना करण्यात आली. त्यानंतर कथाकथन, दिव्यांग बांधवांचा ऑर्केस्ट्रा यासह विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आज पाचव्या दिवशी जिल्हा परिषद आवारामध्ये बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता भारती बिराजे यांच्या हस्ते महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या महाप्रसादाचा शेकडो गणेश भक्तांनी लाभ घेतला. यावेळी जिल्हा परिषदेच्या सर्वच विभागातील खाते प्रमुख, अधिकारी, कर्मचारी, गणेश मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वाटण्यासाठी आणि
जिल्हा परिषद कर्मचारी गणेशोत्सव मंडळ सन एकोणीसशे शहाण्णव पासून याची स्थापना खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आणि तेव्हापासून आजपर्यंत प्र-, सालाबाद प्रमाणे गणपतीचे संपूर्ण ब-, धार्मिक संपूर्ण कार्यक्रम या ठिकाणी पाच दिवस भरवले जातात. पहिल्या दिवशी श्रीची प्रतिष्ठापना, अ, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या शुभ हस्ते प्रतिष्ठापना होऊन दुसऱ्या दिवशी, अ, कथाकथन किंवा इथे इतर कार्यक्रम होतात आणि नंतर तिसऱ्या दिवशी आमच्या जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे जे दिव्यांग कर्मचारी आहेत त्यांचा ऑर्केस्ट्राचा, गाण्यांचा, जुन्या हिंदी मराठी गाण्यांचा कार्यक्रम होत असतो आणि चौथ्या दिवशी, अ, पाचव्या दिवशी महाप्रसादाचं आयोजन केलं असतं. आणि या महाप्रसादाचं खास करून वैशिष्ट्य असं आहे की ही शाही खीर म्हणून, अ, जिल्हा परिषदेची फेमस आणि प्रसिद्ध आहे, त्यामुळं या ठिकाणी भरपूर गर्दी झालेली आहे आता आज.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.